प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. करंजाडे सरपंच मंगेश शेलार यांनी पाणी प्रश्नांवर विरोधकांना राजकारण करू नये असा इशारा देत सहकार्यासाठी आवाहन केले व नागरिकांना मूलभूत सुविधा दिल्या जातील असे आश्वासित केले.
तुम्हाला सांगू इच्छितो, आता करंजाडे ग्रामपंचायती 1.5 वर्ष झाली भाजपची आली. जेव्हा भाजपची सत्ता आल्यापासून सातत्याने पाठपुरावा करत होतो मी करंजाडे पाणी प्रश्नासंदर्भात. तुम्हाला मग तो आम्ही पाठपुरावा करून सिडकोच्या अधिकाऱ्यांसमोर MGBला भेटून ती लाईन लवकर लवकर बंद करण्यासाठी आम्ही पनवेल महानगरपालिकेशी चर्चा केली. परत वडघरवाल्यांशी, करंजाडे माझं स्वतःचं कनेक्शन, मी वरतं स्वतःचं कनेक्शन शिफ्टिंग केला. जे जे प्रयत्न आहे ते प्रयत्न आम्ही करून ती लाईन आज तुम्हाला सांगतो, गेल्या आठवड्यात आमदार साहेबांशी चर्चा, साहेबांनी MD बरोबर मिटिंग आली. MDला सहज माहिती सांगितली. MD साहेबांनी ताबडतोब सांगितली ही लाईन बंद करा पहिले. तर त्यामुळे MD साहेबांनी ताबडतोब सांगितल्यामुळे MGBचे जे वायदंडे साहेबांनी गेल्या येत्या 4-5 दिवसात लाईन बंद केली आणि नवीन लाईन चालू केली. त्यामुळे नवीन जी JNPT ते पळस्पे ही लाईन नवीन चालू केल्यामुळे ती अंडरपास आहे, त्यामुळे जो आपला वेस्टेड पाणी जायचा 2-4 MLD तो वाचला गेला आणि ती नवीन लाईन त्यामुळे त्यांना पाहिजे तसं प्रेशर देता आला. त्यामुळे करंजाड्याची जी लाईन नवीन चालू केली त्यामुळे 99% पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तुम्हाला सांगतो, याच्या आधी 1.5 वर्षापासून मी सिडकोकडे पाठपुरावा करत होतो. मागं आपण तुम्ही बघत असाल, जेव्हा एक 2-3 महिन्यापूर्वी आपण जेव्हा निवडून आल्यानंतर आपण तो बूस्टरचं काम केलेला. बूस्टरचं काम केल्यानंतर थोडासा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. नंतर आपण सेक्टर 6ला लाईन टाकली पाण्याची. जेव्हा सेक्टर 6ला पाण्याची लाईन टाकली त्यानंतर आपल्याला तिथं 2 MLD पाणी येत होता. त्यामुळे तुम्ही बघितलं असेल सेक्टर 5 आणि 6च्या लोकांनी माझी बॅन याची मिरवणूक काढली, सत्कार केला का बाबा कोणीही लाईन टाकू शकत नव्हता. त्या टायमाला फक्त सरपंचनी टाकली लाईन. तर अशी सर्व जनता पण पाठी होती. तुम्हाला फोटो असले फोटोही दाखवतो. त्या टायमाला रात्री आम्ही ती लाईन टाकली. लाईन टाकली तिथून पाणी हिल साईडला थोडंसं पाणी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. त्या टायमाला लोकांनी सर्वांनी सत्कारही केला. पण ती लाईन टाकल्यानंतर विरोधकांनी सांगितलं का ही अशी अशी विना परमिशनची लाईन टाकली. तर मला रेल्वेवाल्यांनी माझ्यावर FR दाखल केली. बोललो ठीक आहे, FR झाली तरी मी माझ्या स्वतःसाठी नाही कर, मी जनतेसाठी पाणी करतो. ती लाईन झाल्यानंतर तोही प्रॉब्लेम झाल्यानंतर आम्ही सातत्याने मीटिंग घेत होतो सिडकोचे अधिकारी. बोलू ती लाईन लवकर लवकर बंद करा. म्हणजे तुम्हाला सांगतो आत्ताचे दिवस नाही, हे आम्ही 1.5 वर्षापासून पाठपुरा करतो आणि पाण्यासाठी तुम्हाला आत्ता 1.5 वर्ष, 1.5 वर्षामध्ये मी करंजाडेमध्ये टोटल 31 विकास कामं केली. वर्षभर तुम्ही माझं बघितलं असेल, म्हणजे मी जनतेला माहिती आहे सरपंच काय करतो, म्हणजे लोकांना सांगायची गरज नाही. आज जे त्याशी मिटिंग झाली MD बरोबर, मी लोकांना सांगितलं तर लोकांचं म्हणणं होतं, जनतेचं म्हणणं होतं, दादा तू करतोच भरपूर पण लोकांना माहिती नाही. आज करंजाडेमध्ये 1.5 लाख लोकसंख्या आहे, पण त्यांना सर्वसामान्य माणसाला पण समजायला पाहिजे, म्हणून तू बॅनर लाव.
म्हणून मी जी मिटिंग झाली म्हणून बॅनर लावले. आज तुम्ही 31 कामं झाली. तुम्ही करंजाडेचा 14 कोटीचा रोडचाही संपूर्ण काम झालेला आहे. सेक्टर 5 आणि 6चा आणि 3-4चा चालू आहे, तोही आता पावसाळ्यामध्ये थांबला आहे, तोही चालू होईल. CCTVचा आता तुम्ही बघणार येत्या महिन्याभरात CCTV Karanjade संपूर्ण चालू करणार आहे. ही अनेक विकास कामं केलेली आणि जनतेला माहिती आहे मी कामं करतो. त्यामुळे सर्व लोकांचं म्हणणं होतं का दादा तू जे करतोस ते मीडियापर्यंत पोचव, तू बॅनर लाव. त्यामुळे आपण ते मीटिंग झाली MDची बरोबर ते बॅनर लावले. आत्ता जी लाईन नाही नवीन टाकली ती लगेच एकदम पैसे देता येणार नाही, कारण की पलसव्याच्या पुढं भोकरपापर्यंत ही जुनी लाईन आहे. ते एकदम प्रेशर दिलं, नवीन पंप एकदम प्रेशर दिलं, उद्या डॅमेज झालं की उद्या काय आला ती रिपेरिंग करायला 3-4 दिवस जातात. त्यामुळे मी वायदंडे साहेबांशी चर्चा केली. येत्या 2 दिवसापूर्वी आम्ही पलसप्याला भेटून वायदंडे जे MGBचे साहेब आहेत आम्ही पाहणी केली. त्यामुळे त्यांचं म्हणणं होतं का बाबा आपण स्लोली स्लोली पाणी प्रेशर वाढवू. मग तो येत्या आता करंजाडेमध्ये पहिले 48 तास पाणी यायचं MLD, तो आता 12 किंवा ते 13 तास येतो. ह्याच्या अजूनही तुम्हाला सांगतो एक 12 ते आता लवकरच झोनिंग होते. त्यामुळे करंजाड्याचं तुम्हाला सांगतो 80 ते 90% प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. लवकरच करंजाडेमध्ये आम्ही जी झोनिंग बंद हे करणार आहे, जी टाकी MBR ती बंद करून डायरेक्ट कनेक्शन देणार आहे, का जेणेकरून करंजाडे 24 तास पाणी पुरवठा होऊन जाईल. तुम्हाला सांगू ठीक आहे, सिडको जे अधिकारी आहेत ते सर्व आहेत, तर मागं आमच्या जी जनता होती, आमची करंजाडे सेक्टर 6ची जी आपली जनता होती, तर त्या जनतेला सर्व त्यांनी उलटा उत्तर दिला, तो उलटा उत्तर दिला त्याबद्दल मी त्या जनतेला आम्ही स्वतः जाऊन मी त्या सर्वोदयावर NC नोंदवलेली आहे. तुम्हाला हे बी सांगतो, मी सातत्याने जनतेच्या पाठीशी आहे. जनता बोलेल ते आपण करायला तयार आहे. कसं आहे ते का जनतेच्या बरोबर आहे मी नक्कीच. जे आंदोलन करतात मी प्रयत्न करतो, बाकी लोकही प्रयत्न करतात, ठीक आहे करू, जेणेकरून पाणी प्रश्न, पण पाणी प्रश्न सुटणार, पण त्यामध्ये राजकारण करू नये. माझा एकच उद्देश आहे का राजकारण करू नये. बाबा सरपंच पण तुमच्या पाठीशी आहे, सर्व तुम्ही पाठपुरावा करून बोलवला सरपंच नक्की तुमच्या बाजूने, मी जनतेच्या पाठी, मला विकास कामं करायचे बस. माझा एकच उद्देश, लोकांनी मला 5 वर्ष निवडून दिलं आहे. मला करंजाडे जे प्रश्न प्रलंबित होते ते अनेक वर्ष सुटली नव्हती, ते मला सोडवायचं आहे. मला इथं राजकारण करायचं नाही, कोणी काही बोलो, फक्त मला विकास कामं करायचे. जे टँकर लॉबी चालली हे असे बोलतात त्यांनी सिद्ध करून दाखवा. करंजाडे टँकर कोणाचे आहेत, सिडको टँकर कोणा कॉन्ट्रॅक्ट दिला ते कोणाचे आहेत, हे जे जे बोलले हे एक वर्षापूर्वी पहिले माझी यांच्यावर आरोप करायचे बाबा हे त्यांची टँकर लॉबी आहे, आता 1.5 वर्ष पलटी झाले नंतर आता सांगता यांचे. मग हे सिद्ध करावा टँकर कोणाचे आहेत, टँकर कोण चालवतो ते मी बघा सर रोड चालू असतात टँकर, टँकर आडवा, त्याला विचारा मालक कोण आहे, सिद्ध करून दाखवा. काही आरोप करून उपयोगी नाही. तुम्ही पाणी प्रश्न सोडा, तिथं राजकारण करू नये.
जनतेला माहिती आहे टँकर कोणाचे आणि काय, त्यामुळे जनते उत्तर देतील याबद्दल. तुम्हाला सांगतो, आता जनता माझ्याबरोबर आहे. आत्ताच आता निवडणूक झाली, 1.5 वर्ष आपला एक मारणे साहेब होते, त्या टायमाला भारतीय जनता पार्टीला सर्वात जास्त लीड इथनं भेटलेलं आहे. 600 ते 700 मतांनी भारतीय मारणे साहेब लीड आलेले आहेत. त्यामुळे जनतेला माहिती आहे सरपंच काय करतो, कामं विकास काय करतो. त्यामुळे जनता माझ्या पाठीशी. कोणी आरोप केला तर मी माझ्या कामाने त्यांना उत्तर देणार आहे. आज 1.5 वर्षाला 31 कामं केली. तुम्हाला आत्तापर्यंत अजूनही माझा करंजाडे माझा उद्याचं करंजाडे कसं असेल हे प्लॅन बनवले, त्या प्लॅनप्रमाणे मी अनेक कामं करणार आहे. कसं आहे ते का, मी जनतेला सर्वांना सांगितलेलं, पण काही लोकांनी कमिटी बनवली, त्या कमिटी बनवली त्या टायमाला सरपंच नात्याने बाबा एक कॉल करणे गरजेचं होतं किंवा सांगणे गरजेचं होतं, बाबा सर्वजण एकत्र आहे तुम्ही या. मला न कॉल करता न काय करता तुम्ही एकत्र बनवता एक सरपंचाच्या विरुद्ध करता.
बरोबर.
सरपंच एक कॉल केला नक्कीच मी जनतेच्या बरोबर आहे, तुम्ही बोला त्याप्रमाणे मी यायला तयार आहे.
तुम्हाला या आंदोलनाची कल्पना नव्हती म्हणजे?
कल्पना होती, पण तुम्ही जे एकत्र तुम्ही सर्व एक साईडला एक कमिटी बनवली, त्या कमिटीमध्ये तुम्ही सर्वांना केले, तर मग सरपंचाला एक फोन केला का नाही, सरपंच सांगितलं का नाही? मी जनतेच्या पाठीशी नक्की नक्की कुठेही उतरा असं आम्ही नक्की होऊ, पण तुम्ही त्यामध्ये राजकारण करू नये. समाजकरणासाठी मी सदैव तत्पर आहे.